एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथून एक संतापजनक आणि धक्कादायक प्रकार समोर येत आहे. चक्क पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी आपल्या कर्तव्याच्या वेळी चक्क झोपा काढताना आढळून आला आहे. कामाच्या वेळेत हा प्रकार समोर आल्यामुळे चक्क कामाच्या ठिकाणी असलेल्या खुर्चीवरच तो झोपलेला आढळून येत आहे. सदरील कर्मचारी पंचायत समितीमधील बांधकाम विभागाचा असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत असून मोठ्या प्रमाणात अर्धापूर तालुक्यातून ग्रामीण भागातील नागरिक आपले कामे घेऊन या ठिकाणी येतात, परंतु जर कर्तव्यावर कर्मचारी अशा पद्धतीची डुलकी घेत असतील तर सामान्य जनतेच्या कामाचं काय? या संतापजनक प्रकारावर प्रशासन काय कार्यवाही करते हे पाहणे गरजेचे आहे.